दर जाऊन येतात.
काय जर जाऊन येत असलं का?
ज्या वेळेला दर उंच असतात ऐका,
बाजार डाऊन आहे.
हा,
मग
उंच बाजारपेठेत दर असतात त्यावेळेला आम्ही उंचाच देत असतो.
अहो नाही नाही असू दे ना.
पण आज मंदी मंदी अहो, तुमची मजुरीचा
बरं आता ह्यो कांदा मजुरी
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, मजुरीचा काय संबंध?
विचार नाही आम्ही करत, बा मागच्या बाजारपेठेचा विचार असतो आमचा.
एक मिनिट सोडा सर. मजुरीचा पाटील विषय नाहीये काय हा. आज सगळीकडे मार्केट डाऊन आहे. तुम्ही दोन ठिकाणी चार ठिकाणी चौकशी करा, नसेल तर तुमच्याकडे रहित करायचं परमिशन आहे का नाही तुम्हाला?
अहो
तुम्ही तुमच्या कांद्याचे मालक आहे, तुम त्याचा विषय नाहीये.
हा अहो बरं शेतकऱ्याला परवडतंय का बघा ना तुम्ही बघा.
आज जे बाजार भाव आहे त्या बाजारानुसार मी बाजार काढले, तुम्ही त्याचं काय टेन्शन घेऊ नका.
आता काय बाजार असलं काढून शेतकऱ्याला परवडतंय का हे? अहो हे बघा, हे परवडतंय का आम्हाला कांद? तीन हजाराला मटेरियलची पिशवी बाया घेत्यात अडीचशे तीनशे रुपये. ह्या कांद्यात आम्हाला काय परवडतंय? सरकार म्हणतंय काय परवडतंय सांगा बरं. आत्महत्या करायची बाजू आहे हो आमच्या शेतकऱ्याक. आता हे जर कांदा तेराशे रुपयांनी गेले अहो, पिशवी किती? हा काय करायचं? अनुदान देतं, अमकं देतं, कर्ज माफी, काय फाशी घ्यायचीच बाजू राहिली आमची. हा अहो तेराशेनी कांदा काय हो कांदा बघा,
आजचा कांदा किती रुपयाने गेला?
काय काय पाचशेने गेलाय.
आणि काय काय पाचशेनी तीनशेनी सुद्धा. हा हा काय परवडायचं शेतकऱ्यांना?
शेरी तीन शेरी म्हणल्यावर.
हा
नाव सांगा.
लक्ष्मण केरबा वाघापुरे, कर्नलवाडी माजी सरपंच.